तर नमस्कार मित्रांनो, कशा आहात सर्व मंडळी? सर्व मंडळी चांगलीच राहा आणि चांगलीच असू. पुन्हा एकदा आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. बघूया आजचा ब्लॉग काय होतोय. आता म्हणजे उठलो 12 वाजता, जेवलो उरलो, डबल झोपलो, 4 वाजलं ना आता. आता आयुषचा कॉल आलाय की बरं रोडवर ये, आज काहीतरी कटाला आलाय. बघूया आता पण चालत फिरू. तर आजचा ब्लॉग असाच होणार आहे, काहीतरी टाइमपास बघू काय करू, कुठे जाऊ, तिथं जिम बिमला जाऊ, सगळं दाखवू तुम्हाला आजच्या ब्लॉगमध्ये. तर शेवटपर्यंत तर नवीन असेल तर पहिला चॅनलला सबस्क्राईबर करा. लवकरात लवकर 700 सबस्क्राईबर होणार आहेत, फक्त 40 बाकी आहेत, करून टाका ते 700 सबस्क्राईबर. चला मित्रांनो डायरेक्ट आयुष जवळ भेटू, सो शेवटपर्यंत राहा. काय माझ्या लेकरांनो, बोऱ्या व्हिडिओ कशा आवडतात काय नाही?
मग सबस्क्राईब केले बघ.
100%.
100%.
या इकडे बोलाया सगळे, या जरा काय बोला या.
गाईज, आमच्या भाईला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट द्या.
आणि अय मी बोललो ना सगळं ब्लॉग मध्ये घे एकदा, या ना आता, या ना ब्लॉग मध्ये 100%.
लगोरी खेळतो ते घे आमचा एक, घे आमचा लगोरी खेळतो, लगोरी मॅच घे.
हा जा खेळा चला. गाईज बघा कसं बारीक पोरांचा खेळ आहे जरा.
लागला.
शिव नका देऊ फक्त. मग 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 तू बारीक आहे, तुला नाही घेत. हा. गाईज बघा कसा खेळताना बारीक पोरा, खतरनाक. आईच्या गावात. सो बारीक पोरांचा खेळ बघू शकता. काय बोल याला काय बोलता नक्कीच कमेंट मध्ये सांगा मित्रांनो. तुमच्या ह्याच्यात काय बोलता नक्कीच सांगा. भाई मजा कडक असते, लहानपणीची लहानपणीची मजा आहे.
गावठी मजा आहे.
नाद करतो ना.
गावठी मजा कोण लागते हो तुमची गावठी मजा काय रे?
ओ गाईज बघा कसं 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 बघा मारताना एकामेकाला. गाईज भारी गेलता नाही, खतरनाक खतरनाक. सो कडक खेळता ना मित्रांनो, कडक यार. हो चला मी चाललो. आयलेश दा आता फिरायला झालं. काय काय खावाला गपची. अरे काय वाट.
कसली गपची? आंबाची गपची? हा, खोबऱ्याची, खोबऱ्याची गपची खावायला आम्ही चाललो मित्रांनो. बघूया ब्लॉगमध्ये काय होतंय. आता ब्लॉग स्टार्ट केला मी, कारण की 5 दिवस ब्लॉग नाही टाकला. तुम्ही बोलते ब्लॉग टाका टाका, म्हणून ब्लॉग टाकतोय मी जरा. आणि आयुष्य काय वेगळाच चाललाय. काल आयुष्य वाट लागली.
मावशे थांब. Brake fail.
हो, ब्रेक फेल. मावशीला उडवली आज ते ब्रेक फेल.
ब्रेक फेल का आम्हाला होण्याची.
अहो नेऊ दे. ए बाबू, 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 अरे बाबू, अरे अरे बाबू, बाबू, ए बाबू. काहीच बाबू होता बारका. अरे वाट लावता बरकी नाही. साई नुसतं हसतय.
पैसे भरले बघ, 20 रुपये.
ए, 20 रुपये भरलं बाबू. भाऊ घरा येते ना आपले. अरे ठेव, येडा आहेस का?
घोडा आहे का?
तो का घोडा आहे काय रे? हं.
दोन दोन चार चाकाचे आहे.
असा असा हलवतोस काय रे? तुला अक्कल आहे गाडी?
मिक्स निसर्ग. नाद करता का? यावंच लागतं. बघा आता मित्रांनो. वा वा वा, काय मजा आहे निसर्गाची. हो हो, फॅन्टास्टिक, व्हेरी व्हेरी. चांगलं बोले. काय शोधते काय?
की शोधतच तरी काय?
आवाज खालची दिसते का बघून.
असं आहे काय? बघ बघ, चेक कर, चेक कर, चेक कर, चेक करो गाईज. सकाळ सकाळी, सकाळ सकाळी लागलाय टमाटी वाजता. सकाळ सकाळी लागलाय बाबू. फेमस हो, फेमस, फेमस. चांगले बोले, चांगले बोले, चांगले बोले, बोल, चांगले बोले. सही नाद करता काय? यावंच लागतं. हॉटेल 320.
हो बघा, मटण आज फुकट.
हा बघा, मटण आलेलं आहे सुका सुका. मस्त बनवतील मटण. सो
कधी पण वास मारून.
तर मित्रांनो, आता आमचं एक आमच्यावर स्कॅम झाला. काय स्कॅम झालाय? आपलं पैसे.
पगाराचा बंडल.
पगाराचा बंडल आहे बघा, इथं दिसतं नाही तुम्हाला, दिसलं आता कारलो तो आता भैया कारील जरा. हे बघ, आकडा टाकते आता, आकडा टाकलं मस्त की.
भैयाला बोलवलंय कार.
खास भैयाला बोलवलंय, त्याला मजुरी देऊ, मजुरी त्याला 300 रुपये देऊ, जास्त नाही.
नहीं, लबर में लबर छोटा है.
देखो कैसा अभी.
उस पे क्यों रख दिए थे? अरे ये इधर इधर इधर.
इधर रखा था, उधर गिर गया पैसा. अभी भैया काटेगा. ओ भैया, कैसा काटेगा तुम? काटेगा ना अच्छी तरह? अभी देखो गाइस, कैसे काटते हैं भैया हमारा.
देखता है, निकल जाएगा तो अच्छा ही है.
फ्लॅश फ्लॅश मार.
निकल गया तो 10 रुपए तेरे को देगा, ज्यादा नहीं.
पहिले पैसे टाका.
पहिला भेसो टाक, निकल जा. अरे थांब, उजेड नको टाकू, त्याला दिसतंय.
टावराव नाही.
अरे अटक जा, अटक जा. मित्रांनो, चाललाय काम 25 जरा पोरांचा. बरोबर आहे ना बाबू? नात करतं का यावाच लागतो. हे गल टाकलं, गल टाकलं. नात करताव काय बघा. तू बोल काय दोन शब्द, नुसतं हसतच ना पाला.
इधर काम करते हो सर?
मस्त आला. बघूया ब्लॉग मध्ये काय होतं आजच्या. तुम्हाला दाखवू, शेवटपर्यंत राहा.
डोळा मारते.
<laughs> डोला मारते, कोणत्या आयटमला मारते डोला?
मी हात फिरवला असता का?
येड्या. आता केक कापला होता, आता केक कापला होता, आता केक.
और सुटली शाला.
बगल से निकलने, इसको खोल दूं क्या?
किसको?
कवर को।
इसको नहीं, ये खुलता है.
हाँ, इसी को बोलता है.
कैसे खुलेगा?
है ना हमारे पास.
सोडा.
स्क्रू ड्रायव्हर है उसके पास.
ऐसे नहीं निकलेगा.
ऐसा नाही निकलेगा ना.
अरे काढू दे घे आता, काय आपल्या अर्धा तास आहे देव.
यो फिर लगेगा ना.
यो खोल, यो खोल बघू.
गाईज, आयफोन,
यो खोलू.
गावीशी खोल बघ कसा.
आयफोन नाद करत का यावाच लागतं.
आयलीच भाई आहे.
आयलेच भाई आहे. टाकलं ना आमचं बंडल टाकलाय मोठा.
ऐसे.
अरे क्या यार, अभी वाट लगाया.
बहुत पेमेंट हुआ है.
पेमेंट नाही झाला, पेमेंट झालता तो पेमेंट तिकडे टाकला ज आयला दा वाट लावली आता.
वाट लावली सगळी.
भांडी भांडी फुटतील मित्रांनो.
टेस्टर से खोलना जाए मुझे.
बघू शकता, टेस्टरशी खोललेला मस्त की.
सब खोलना पड़ेगा लेकिन.
तो पैसे निकाल रहा है इधर, पैसा निकाल के जाएंगे हम.
हे बी खोल.
सॉरी, जावाचा कुठं आपण पार्टी भैयाला म्हणे मग भैयाला पक्कू इकडे देऊ मस्त पैकी.
पार्टी पार्टी बना लेंगे. बहुत मेहनत करना पड़ता है भाई ब्लॉग बनाने के लिए.
हाँ, ये व्लॉग में आएगा कल.
हाँ.
हाँ हाँ, निकल गया. हाँ, नाद करते काय, दाखव पैसे. ओ हो, बंडल गोटे आई.
मोठी आई.
भैया, तुझ्या स्कॅम झाला, तुम्हारे पास स्कैम हो गया, स्कैम हो गया.
नकली नोट है.
अबे क्या
मासा गाऊ.
स्कैम हो गया भैया पर. भैया जी ठंडा लेकर आते हैं, रुक तेरे को.
ओके, हम ठंडा लेके आते हैं.
उसका भी प्राइस ज्यादा है, 100 रुपया. कितना रुपया लगे?
80.
80 रुपये का लेकर आया, 3 बंडल लेकर आए थे हम. चलो अभी डालते हैं इधर. अरे क्या हो गया, क्या हो गया, काय झाला?
हाथ दब गया. हाँ.
हात दब गया, पूरा राडा हो गया. चलो चला
ए लाव रे यो.
दे दे.
मित्रांनो.
बुक करने लगो
गाईज, हे बंडल गाईज, इथं पैसे टाकलं.
बंडल बंडल द्यायचं.
बघूया कोण पोरं आले तर पोरांना फ्रँक करतो.
दे बाबा. अरे यार.
तर मित्रांनो, आता राहुलला हांगा, राहुलची घाई बघू शकता तुम्ही. आलाय राहुल आता.
आ भाई हो, पैसे टाकले.
काय आहे इथे पोरे काय ब्लॉग कंटेंट नाद करता काय यावाच लागतं.
ब्लॉग कंटेंट का? कापी नाही, मर्डर करीन.
बसा, चल बस चल.
गब्बत नाही देईन गांडपणा. चला मित्रांनो, आता डायरेक्ट घरी भेटू आपण. याचा तिकीट संपलेला आहे. तिकीट संपला भाई, हं?
पाणी दे, पाणी.
पाणी कोठे आहे देतो नोटा येड्या.
कडक नोट, कडक नोट, बँकेने का?
आता राहुलला सोडू, नंतर आम्ही घरात जाऊ, नंतर जिम बिमला काहीतरी बघूया, जाऊ ना घरात जेवू मस्त की पहिला. काय बरोबर आहे ना? काय आयुष मना बोलता आपटीन. चल, तू बारका पोरे वाटतोस माझा.
40 घेतला.
तर मित्रांनो, आता जिमला जाता आता आपला समर भेटला आहे. समरची मुलाखत घेऊ जरा. समर काय बाबू, बरा भेटला बाबा किती दिवसांचा ग.
काय?
चल चाललो जिमला, येतो?
नाही दादा.
चल येतं काय?
नाही.
चल चाललो, चल आयुष, बाय बाय.
यो जाते जिमला.
100 आता जीव काय ना जिमला. तू बोल काय दोन शब्द बोलया, बोलया तू बोलया. जाऊ दे चल. जोक सांगतो, ही चपला बघा, याचे पायांना चप्पल, याचे पायांना चप्पल बघू शकता. याची पण नाही, त्याचे पण नाही. याने घातली, याच्याकडे रास पैसा आहे. 40 वर्ष येते रास पैसा त्याला, बरोबर आहे. तो काला ऐकतोय सध्या आता.
माझी तर जेली चप्पल.
हा, मग याची गेली म्हणून आम्ही चपला काढल्या. त्या चपला चपला नाही घालायचं. गे रे तू, गे रे जिमला, गे रे येड्या, अक्कल गे रे जिमला. बारीक अस नाही, बरं अस ना. चल जाऊ दे मित्रांनो, आता बघूया चप्पल बिप्पल ना बिना चपलेशी आता पोरं आहेत बहुतेक. बघूया आता चपला किती आहेत त्यांच्या, नाही तर डायरेक्ट जिमच्या आतमध्येच भेटू.
नाही. अरे यानात मात्र कपूर देवाला.
गाईच याची दीपूची गाडी लपवली तर दीपू तापलाय सध्या. आता दीपूची आई गाडी लपवली का खरं तरी दीपूचा रिॲक्शन चेक करू शकता.
बापूस मारिली सांगे ना.
चेक करा गाईच, गाडीत लपवली याची. काय रे गाडी देसा मजाक काला करता?
लपवली नाही खरंच.
पाऊस आलाय, देसा काला रे.
अरे नाही लपवली.
नाही ना देस रे.
मला माहित आहे 100 रुपये घेणार पण मी सांगा.
अरे दीपू या असा का रे गाडी लपवता?
अरे कलर मस्ती करता देसरा गाडी या डेऊ.
अरे गाडी नाही.
भाई गाडी लपवता नाही यार, आहेत रे जरा देसरा गाडी. ही पण थंबनेल भेटला नाही म्हणा, गाडी लपवली याडा.
ओ विशाल भाई.
विशाल भाई गाडी गाडी रखी दे ना स्कूटी. अरे काय अ दीपू 100% त्या पोरा.
बोला उधर लेके गए. दीपू जवळ या, दीपू जवळ या, दीपू जवळ या, दीपू जवळ या.
गाई चेक करा, गाई याकडे टाकली एटली गाई बघा, गाईच गाडी बघा. ही ही मजाक करताना ही मुद्दाम ही बघूया सुनसान एरियामध्ये टाकलेली आहे गाडी त्याची. वा दीदी वा, तुमने तो मौज कर दी. अरे काय दीपूची गाडी लपवता? ये लपवली कोणी माहिती आहे? या चोराने लपवली, या चोराने.
आले.
ए, दीपू मित्रांनो काय कसला भुसारान लपवली गाडी, असले भुसारान लपवतात का गाडी? ही मजाक कर, असली मजाक. सो गाईज बघू शकता राडा ही आवर पोरे कर गाड्या लपवाला, गाड्या लपवाला. जाऊ दे मित्रांनो, चालला दीपू. दीपू चल बाय बाय टाटा, भेटू आता. ब्लॉग पण एंड करतो मी. चलो बाय बाय. आयुष लावतो. ए चोराला चोराला नाही जा, चोरा जा.
मी नंतर जाईन.